नमस्ते छोट्या बालमित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. बालमित्रांनो, तुमच्यासाठी मनोरंजक, माहितीपर आणि तुमच्या अभ्यासासाठी उपयुक्त असे नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. आजचा व्हिडिओही असाच आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रत्यक्ष गणन क्रिया करण्यापूर्वी अवकाशीय संकल्पना क्लिअर असणे खूप गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओतून आपण हेच शिकणार आहोत. आता आजचा हा व्हिडिओ बघा. आता समोर तुम्हाला एक क्लिप दिसेल, त्याच्यामध्ये काय आहे याचं तुम्ही सर्वांनी व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे आणि मला सांगायचं आहे. आता बघा, ह्या चित्रामध्ये तुम्हाला दोन प्राणी दिसत आहेत. ओळखता येतील का हे प्राणी कोणते आहेत? अगदी बरोबर, एक आहे जिराफ आणि दुसरा ससा. आता ह्या दोन्ही प्राण्यांचं व्यवस्थित निरीक्षण करा, काय दिसून येतं तुम्हाला? अगदी बरोबर, जिराफ आहे तो उंच आहे आणि जो ससा आहे तो ठेंगणा आहे. आता दुसरी क्लिप पहा. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय दिसतं? अगदी बरोबर, मोठा हत्ती, छोटीशी खारुताई आणि दोन व्यक्ती दिसत आहेत. अगदी बरोबर. आता हे दोन्ही प्राणी सारखे आहेत का? दोन्हीमध्ये फरक आहे. हत्ती आहे तो जाड आहे आणि खारुताई आहे ती बारीक आहे. आणि हत्तीच्या जवळ जो माणूस उभारलेला आहे तोही जाड आहे आणि खारुताईच्या बाजूला उभा राहिलेला माणूस बारीक आहे. जाड आणि बारीक, अगदी बरोबर. आता दुसरी क्लिप पाहूया. बघा, या क्लिपमध्ये तुम्हाला दोन पेन्सिल दिसत आहेत. आता दोन्ही पेन्सिलचं निरीक्षण करा, काय दिसतं तुम्हाला? खूप छान. एक पेन्सिल आहे ती मोठी आहे आणि दुसरी आहे ती आखूड आहे, म्हणजे लांब आणि आखूड. आता पुढचं चित्र पाहूया. पुढच्या चित्रामध्ये काय दिसतं तुम्हाला?
अगदी बरोबर, दोन झाडं आहेत. एका झाडावरती एका पक्षाचं घरटं आहे आणि त्या घरट्यामध्ये त्या पक्षाची अंडी आहेत. अगदी बरोबर. आणि थोडंसं झाडाच्या खाली जर आपण बघितलं, गवतावरती दोन सुरवंटाच्या आळ्या पण आपल्याला दिसत आहेत. अगदी बरोबर. आता या दोन्ही चित्रांचं थोडंसं व्यवस्थित निरीक्षण करूया. आता पुढचं चित्र पहा, काय दिसतं त्याच्यामध्ये? अगदी बरोबर, ज्या सुरवंटाच्या आळ्या होत्या त्याच्या आता सुंदर सुंदर रंगीत फुलपाखरं झालेली आहेत आणि जी पक्षाची अंडी होती त्यातून आता पिलं बाहेर आलेले आहेत. म्हणजे आधी सुरवंटाच्या आळ्या आणि घरट्यामध्ये अंडी होती आणि नंतर त्या सुरवंटाची फुलपाखरं झाली आणि अंड्यातून पिलं बाहेर आली. अगदी बरोबर. आता आणखी पुढचं चित्र पहा. आता या चित्रामध्ये काय दिसतं तुम्हाला? खूप छान रंगीबेरंगी इंद्रधनुष्य दिसतो. एक झाड आहे. बरं, एक छोटंसं तळं पण आहे आणि त्या तळ्यामध्ये बदक आणि त्याची छोटी छोटी पिल्लं पण आहेत. अगदी बरोबर. आणखी काय दिसतं? बरोबर, कासव आणि ससा. आता मला सांगा, कासव कुठं आहे? झाडाच्या जवळ. आणि ससा झाडापासून दूर आहे. अगदी बरोबर. गाडी कुठं उभी आहे? ती सुद्धा त्या झाडापासून दूर उभी आहे. अगदी बरोबर. खूप छान सांगितलं तुम्ही. आता हे पुढचं चित्र पहा, काय दिसतं? अगदी बरोबर. एक आहे छोटीशी मांजर मणिमाऊ आणि एक इटुकला पिटुकला उंदीर. त्याच्यानंतर काय दिसतं? एक कपाट आणि एक चेंडू. अगदी बरोबर. आता मला सांगा, मांजर कुठं आहे? मांजर टेबलाच्या वर आहे. आणि उंदीर कुठं आहे? त्या मांजरीला घाबरून तो उंदीर टेबलाच्या खाली लपलेला आहे. बरोबर. आता बॉल कुठं आहे? हा, अगदी बरोबर, बॉल आहे कपाटाच्या वर.